मुंबईच्या भांडुपमध्ये आज सकाळी रक्ताचा सडा पडला. ब्रेक फेल झाल्याने एक अनियंत्रित बेस्ट बस थेट पादचाऱ्यांच्या अंगावर धावून गेली. चार जणांचा दुर्दैवी अंत झाला असून नऊ जण मृत्यूशी झुंज देत आहेत. या थरारक अपघाताचे दृश्य पाहून तुमचंही काळजात धस्स होईल. नमस्कार. मुंबईसह महाराष्ट्रातील अशाच धावत्या आणि महत्त्वाच्या बातम्यांसाठी तुमचं विश्वसनीय न्यूज चॅनेल LokBuzz Marathi ला आत्ताच सबस्क्राईब करा. नवीन वर्षाच्या स्वागताची तयारी सुरू असतानाच मुंबईच्या भांडुप परिसरातून एक अत्यंत भीषण बातमी समोर आली आहे. सकाळी कामाच्या वेळेत प्रवाशांनी गजबजलेल्या रस्त्यावर एका वेगात येणाऱ्या बेस्ट बसने नियंत्रण गमावले आणि रस्ते ओलांडणाऱ्या पादचाऱ्यांना अक्षरशः चिरडले. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार बस रिव्हर्स घेत असताना अचानक हा तांत्रिक बिघाड झाला आणि क्षणार्धात डोळ्यांदेखत या परिसराचं चित्र पालटलं. या भीषण अपघातात चार निष्पाप लोकांचा जागीच मृत्यू झाला असून जखमींना जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या अपघाताचा सीसीटीव्ही व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर वाऱ्यासारखा व्हायरल होत असून तो पाहून मुंबईकरांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. बेस्ट प्रशासनाच्या देखभालीवर आता मोठे प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. दुसरीकडे एकोणतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर रेल्वेने कल्याण, पनवेल आणि विरारसाठी रात्रभर लोकल चालवण्याचा निर्णय घेतला आहे. पण या अपघातामुळे आनंदाच्या वातावरणावर विरजण पडलं आहे. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत असून चालकाला ताब्यात घेण्यात आले आहे.